बाळशेठ सुर्वे, रमेश कसबेकर, पिंट्याशेठ साळवी, हर्षल पाटील, मिलिंद खानविलकर, श्रीकांत रानडे, देवदत्त पेंडसे, कांचन कोकितकर, रंजना गावडे, व्यासपीठावरील सर्वच आमचे युवा सेनेचे विभाग प्रमुख, सर्वच शिवसेनेचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित खेडशीवासीय बंधू आणि भगिनींनो, खरं तर हा 7:30चा कार्यक्रम होता. यायला मला जवळजवळ 2.5 ते 3 तास उशीर झाला, त्याबद्दल मनापासून आपल्या सगळ्यांची जाहीर दिलगिरी व्यक्त करतो, जाहीर माफी मागतो. कारण दुपारी 1 वाजल्यापासून कार्यक्रम सुरू झाले आणि ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या मार्गावरनं जात होतो त्या ठिकाणी उद्या वाढदिवस असल्यामुळं माझ्या दौऱ्यामध्ये कार्यक्रम नसताना अनेक पदाधिकाऱ्यांनी त्याच्यामध्ये कार्यक्रम घुसवले आणि मला 3 तास उशिरा या ठिकाणी पाठवलं. पण मला आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद द्यायचे आहेत की 3 तास उशीर होऊन देखील माझ्या प्रेमापोटी आणि मला आशीर्वाद देण्यासाठी आपण थांबला, त्याबद्दल मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. आणि भविष्याच्या राजकीय कारकिर्दीमध्ये तुमच्या ऋणातच राहून ह्या तालुक्याचा विकास करणं हे ब्रीद डोळ्यासमोर ठेवून मी नक्की काम करेन, हा या ठिकाणी शब्द देखील आपल्याला देतो. खेडशी गावातली विकासाची कामं ही जवळजवळ 9 कोटी रुपयाची आहेत. आज 9 कोटी रुपयाच्या विकास कामांची आपण भूमिपूजन केली. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये फिरतो, अनेक तालुक्यांमध्ये जातो, अनेक जिल्ह्यांमध्ये जातो, पण एखाद्या मतदारसंघाला देखील 9 कोटी रुपये मिळत नाही. आज माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकारमध्ये काम करत असताना मी एकट्या खेडशी गावाला 9 कोटी रुपये देऊ शकलो, याचं मनस्वी समाधान माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना. याच्यामध्ये रस्त्याची कामं आहेत, पाखाड्यांची कामं आहेत, स्मशानभूमीच्या रस्त्यांची मजबूतीकरण डांबरीकरणाची कामं आहेत आणि विशेषतः नळपाणी योजनेचं देखील काम आहे. मला या ठिकाणी कसबेकर साहेबांचा आवर्जून उल्लेख केला पाहिजे. त्यावेळी ते केंद्र सरकारच्या खात्यामध्ये कामाला होते आणि त्यावेळीपासून या नवी वसाहतीला पाणी मिळालं पाहिजे, खेडशी गावाला पाणी मिळालं पाहिजे म्हणून भिकाजी गावडे असतील, पिंट्या साळवी असतील, माझे सर्वच सहकारी असतील, हे प्रामाणिकपणानं काम करायचे. आज एका अजून कार्यकर्त्याचा मला उल्लेख केला पाहिजे, तो म्हणजे बाबा शेठ, जो आज आमच्यामध्ये नाही. त्यानं देखील काही वर्षापूर्वी मला आशीर्वाद देण्याची भूमिका घेतलेली होती आणि या सगळ्यांचंच म्हणणं होतं गावाला पाणी पुरवठा झाला पाहिजे. आज जलजीवन मिशनमधनं ही नळपाणी योजना होते, पण कसबेकर साहेब आपल्याला आठवत असेल, मी आपल्याला शब्द दिला होता की या संपूर्ण परिसरासाठी महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी प्रादेशिक नळपाणी योजना मी करेन.
7.5 वर्षामध्ये मला जमलं नाही, त्याची काही राजकीय कारणं आहेत. कारण आपण आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मला 90,000 मतांना निवडून दिलं, पण पूर्वीच्या नेतृत्वानं मला पालकमंत्री सिंधुदुर्ग जिल्ह्याचं केलं. मी अनेक ठिकाणी विनोदानं सांगतो की नारायणराव राणेंबरोबर चांगला भांडायला कोण मिळाला नव्हता, म्हणून रत्नागिरीतला आमदार सिंधुदुर्गाचा पालकमंत्री करून टाकला. रोज भांडा, सकाळ संध्याकाळ आम्ही तिकडे भांडायचो. आणि स्वार्थ काय होता? पालकमंत्री कशासाठी व्हायला पाहिजे होतं? तर त्याच्यातनं पैसे कमवून काय गाडी घ्यायची नव्हती, घर घ्यायचं नव्हतं, बंगले बांधायचे नव्हते, तर प्रामाणिकपणानं रत्नागिरी जिल्ह्याची आणि मतदारसंघाची सेवा करायची होती. 15 महिन्यापूर्वी आम्ही ऐतिहासिक निर्णय घेतला, सत्तांतर झालं, एकनाथ शिंदे देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली सरकार स्थापन झालं आणि माझ्यासारखा कार्यकर्ता 7.5 वर्षानंतर या जिल्ह्याचा पालकमंत्री झाला. पण पालकमंत्री झाल्यानंतर पहिलं जर काम कुठचं केलं असेल तर ते मेडिकल कॉलेजचं केलं आणि पहिल्या 5 कामातलं पुढचं काम कुठचं केलं असेल तर 34 गावाच्या नळपाणी योजनेला 180 कोटी रुपये मंजूर केले. आज त्याचं काम सुरू आहे. जलजीवन मिशनमधनं देखील काम सुरू आहे. नवी वसाहतीमध्ये किती बोरिंग मारून आपण थकलो होतो आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की विकास काम करणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे आणि विकास कामं करत असताना तुम्हाला जे अपेक्षित काम आहे ते करणं ही माझी जबाबदारी आहे. आज मी ज्यावेळी दौऱ्याच्या निमित्तानं महाराष्ट्राच्या बाहेर किंवा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरतो, मी अनेक लोकांना सांगतो की आठवड्यातनं 2 दिवस मी माझ्या मतदारसंघामध्ये असतो. अनेक लोक त्याचं आश्चर्य व्यक्त करतात की राज्याचा उद्योगमंत्री आज राज्याच्या राजकारणामध्ये काम करत असताना आठवड्यातले 2 दिवस मतदारसंघामध्ये कसं काय राहू शकतो?
बोल ना सर. बोलतो ना आले म्हणजे आले
तर मी नेहमी त्यांना सांगितलेलं आहे की मी ज्यावेळी माझ्या मतदारसंघामध्ये राहतो, मतदारसंघाच्या लोकांच्या सभांना जातो, कार्यक्रमाला जातो, गावागावांमध्ये जातो, त्यावेळी पुढच्या 8 दिवसाची राजकीय ऊर्जा मला मिळते.
बोलतो ना म्हटलं इकडे आहे 5-10 मिनिटात. अरे काका आहेत ना त्यांच्याकडे काकाला बोलून नाही काही. हम्म.
पुढच्या 8 दिवसामध्ये नक्की काय करायचं हा संदेश मला मिळतो. आणि म्हणून बाकी काही कुठेही झालं तर शनिवार रविवार मी रत्नागिरी मतदारसंघामध्ये असतो. शेवटी संवाद महत्त्वाचा आहे. संवाद करून तुमची मनं जिंकता येतात, दबाव आणून जिंकता येत नाही. अनेक लोक मला विचारतात की तालुक्यामध्ये नवीन नवीन बॅनर लागलेले आहेत, नवीन नवीन नेतृत्व तयार होत आहेत, मला त्यांना देखील शुभेच्छा द्यायच्या आहेत. पण मी आज अभिमानानं सांगतो, बाबूशेठ माझ्या दुपारपासून सोबत आहेत, अनेक पदाधिकारी सोबत आहेत. बाळाशेठ 1 वाजल्यानंतर मी किमान 7 ते 8 हजार लोकांना भेटून इथं आलो आहे. 7 ते 8 हजार लोकांना. तुम्हाला आश्चर्य वाटेल.
आणि ज्यावेळी अर्ध्या दिवसात माझ्यासाठी, माझी वाट बघण्यासाठी, मला आशीर्वाद देण्यासाठी 7-8, 8-8 हजार लोक जर थांबत असतील, मला कोणाला घाबरण्याची आवश्यकता नाही. आणि मी अनेकांना सांगितलं आहे की जोपर्यंत रत्नागिरीच्या मतदारांचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे, प्रेम माझ्यासोबत आहे, तोपर्यंत कुठचाही माहीचाला उदय सामंतला या मतदारसंघातनं बाजूला करू शकत नाही, हे तुमच्या विश्वासावर मी सांगतो. आणि म्हणून सांगितलं की राजकारणामध्ये अनेक लोक हवेमध्ये असतात. मी तर अनेक वेळा हे देखील बघितलेलं आहे की मी तर आज 4 वेळा आमदार म्हणून निवडून आलो आहे, मंत्री म्हणून काम करतो आहे, पण ग्रामपंचायतीचे सदस्य झालेले लोक देखील 6-6 फूट उंचीवरनं चालतात, मी त्यांना जमीनच दिसत नाही. तर मला माझ्या सर्व सहकाऱ्यांना एक विनंती करायची आहे, लोक ज्यावेळी आपल्याला निवडून देतात, लोक ज्यावेळी आपल्यावर विश्वास टाकतात, लोक ज्यावेळी आपल्याला मतदान करतात, त्यावेळीच आपण ग्रामपंचायतीचा सदस्य होत असतो, त्यावेळीच आपण पंचायत समितीचा सदस्य होत असतो, त्यावेळीच माझ्यासारखा आमदार होत असतो. आणि मला तर असं वाटतं की शिवसेनेच्या कुठच्या पदाधिकाऱ्यांना आमदारकीची काय निवडणूक लढायची नाही ना, असेल तर मला अगोदर सांगून टाका, म्हणजे मी फिरणं थांबवून टाकतो. कसबेकर साहेब तुम्हाला, भिकाजी शेठ तुम्हाला, तर त्याच्यामुळे जर कोणाला मलाच आमदारकी लढायची आहे तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं, तर आपापसामध्ये हेवेदावे असू नयेत या मताचा मी आहे. आणि हेवेदाव्याचा परिणाम कोणावर होतो? या सगळ्यांवर होतो. ह्यांची कामं थांबतात. मी मोठा आहे की मी छोटा आहे ह्याच्या बघण्यामध्ये ह्यांचा घुसमट होतोय आणि ह्यांची विकास कामं थांबतात. आणि म्हणून तुम्हाला देखील मी जाहीरपणानं सांगतो, अगदी सगळ्या पदाधिकाऱ्यांना जाहीरपणानं सांगतो, बाबू माप आज माझ्या डाव्या बाजूला बसलेले आहेत म्हणून ते माझा डावा हात नाही, बाळा माझ्या उजव्या हाताला बसलेला आहे म्हणून बाळाशेठ माझा काय उजवा हात नाही. तुम्ही लांब बसलेत म्हणजे बाळापासून तुम्ही लांब आहेत अशातला भाग नाही. माझ्या मनामध्ये सगळ्यांच्याबद्दल नितांत आदर आहे, पदाधिकाऱ्यांच्याबद्दल. त्याच्यामुळे कोण जवळचा आहे, कोण मागचा आहे, कोण पुढचा आहे याची मी अजिबात तमा करत नाही. माझ्याबरोबर काम करणाऱ्या प्रत्येक माणसाला, प्रत्येक कार्यकर्त्याला मी समानतेची वागणूक देतो. बाबूशेठचं पहिलं नाव का घेतलं? कारण तुम्ही नाराज होणार नाही मला माहिती आहे. बाळाचं का नाव घेतलं तू पण नाराज होणार नाही. बाकीच्यांची नावं मी घाबरतो हल्ली याला, नाराज झाले तर काय. आणि त्याच्यामुळं कार्यकर्त्यांना देखील मला विनंती करायची की शेवटी लोक, मतदार हे आपल्या विश्वासावर आपल्यासोबत असतात. आज प्रत्येकाला असं वाटत असतं, मला देखील वाटतं कधी कधी, एवढी लोकं जी जमलेली आहेत हे कर्तृत्व माझंच आहे. पण असं कोणालाही समजण्याची आवश्यकता नाही, मला देखील समजण्याची आवश्यकता नाही. हे सगळं जी ताकद आहे ही तुमच्या सगळ्यांची सांघिक ताकद आहे, ही एकट्या उदय सामंतची ताकद नाही. आणि तुमच्या सांघिक ताकदीवर जी मी विकास कामं करतोय त्या विकासाला दिलेली खेडशीवासियांनी साथ आहे. त्याच्यामुळे ही गर्दी एकट्याच्या सातबाऱ्यावर कुणी लावू नये, बरोबर ना?
नाही तर उद्या भिकाजी शेठ सातबारे एवढे तयार झाले तालुक्यात, ही माझी गर्दी ती माझी गर्दी, असं काही नसतं. आणि म्हणून मी देखील आज महाराष्ट्राच्या स्तरावर काम करताना मी तर मला काही कळतच नाही असं काम करतो. मी तुम्हाला अगदी अभिमानानं सांगतो, माझ्यातला जो कदाचित चांगला गुण आहे की वाईट आहे गुण आहे मला माहीत नाही, मी कशावरच रिॲक्ट होत नाही. मला माहीत असतं आबांनी काय केलं आहे, मला माहीत असतं कसबेकरनी काय केलं आहे, मला माहीत असतं भिकाजी शेठनी काय केलं आहे, मला माहीत असतं अध्यक्षांनी काय केलं आहे. मी ज्यावेळी कार्यक्रम करायचा तो टप्प्यात आल्यानंतरच करतो. त्याच्यामुळं माझी पदाधिकाऱ्यांना एक विनंती आहे की आपल्या गटबाजीमुळं लोकांना त्रास होणार नाही ह्याची दक्षता प्रत्येकानं घेतली पाहिजे. कारण मी ह्यांना जपतो, तुम्हाला त्याच्यानंतर जपतो. आणि हे माझ्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. ह्यांचा पाण्याचा प्रश्न माझ्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे, ह्यांच्या रस्त्याचा प्रश्न माझ्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे. आणि म्हणून ज्यावेळी 3-3 तास उशिरा देखील हजारो लोकं जमतात, त्याच्यातनं आपण देखील काहीतरी शिकणं गरजेचं आहे. ते सगळ्या पदाधिकाऱ्यांनी शिकावं हे तुमच्या देखत विनंती, दमबिम तसं काय म्हणू नका, पण विनंती या सगळ्यांना करतो. कारण जर तुम्ही आमच्याबरोबर नसाल, तुम्ही आमच्यासोबत नसाल तर आमच्या राजकारणाला काही अर्थ नाही. तुमचे जर आशीर्वाद नसतील तर आमच्या राजकारणाला काही अर्थ नाही. आणि म्हणून माझ्या सकट सगळ्यांनी एक नियम केला पाहिजे की तुमच्याबरोबर वागताना, तुमच्याशी चर्चा करताना नम्रतेनंच वागलं पाहिजे. कारण 5 वर्षानंतर बटन दाबणारे तुम्ही आहे. मी जर उभा राहिलो तर बरोबर आहे ना, शेवटी लोकांना विश्वासात घेऊन काम करण्याची गरज आहे. आणि मला अभिमान आहे, ज्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली आज मी कॅबिनेटमध्ये काम करतो, आज ते देखील मुख्यमंत्री सर्वसामान्यांचा विचार करणारे आहेत. मी जरी मतदारसंघामध्ये असेल नसेल, पण त्यांना जर कळलं की खेडशीवासियांना काहीतरी अडचण आहे, खेडशीवासियांवर तर काहीतरी संकट आलेलं आहे, कोणालाही न विचारता तुमच्या खेडशी गावामध्ये मुख्यमंत्री आल्याशिवाय राहणार नाहीत, एवढ्या सर्वसामान्यांचा माणूस, सर्वसामान्यांचा नेता आज महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून काम करतोय. आपल्या सगळ्यांना अभिमान असला पाहिजे. काही लोक रोज सकाळी टीका करतात, त्याच्याबद्दल काय मला चर्चा करायची नाही, पण ही काय मक्तेदारी कोणाची एकट्याचीच नाही की ज्यानं स्वतःच्या तोंडामध्ये सोन्याचा चमचा घेऊन तो जन्माला आला आहे तोच राज्याचा मुख्यमंत्री झाला पाहिजे, ही काय महाराष्ट्राची संस्कृती नाही. आणि म्हणून रिक्षा चालवणारा एक व्यक्ती महाराष्ट्र राज्याचा ज्यावेळी मुख्यमंत्री होतो त्याला खरे सर्वसामान्यांचे प्रश्न माहिती असतात, म्हणूनच करोडो रुपयाचा निधी आज खेडशीला मिळू शकला. हे देखील मी नम्रतापूर्वक सांगतोय. मला जो पैसा मिळाला आहे हा माझ्या ताकदीवर जरी आला असला, मी पाठपुरावा जरी केला असला तरी त्याच्यावर सही महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी केलेली आहे. आणि म्हणून हा पैसा मी रत्नागिरी शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये आणू शकलो.
आज कुठचाही जरी निधी मागितला, कुठचाही निधी मागितला तर या रत्नागिरीवर त्यांची कृपादृष्टी आहे, रत्नागिरीकरांच्या पदाधिकाऱ्यांवर त्यांची कृपादृष्टी आहे आणि याचा फायदा आम्ही करून घेतो. आज आपल्याला मेडिकल कॉलेज झालेलं दिसतंय. आज भले 100पैकी 10 विद्यार्थी रत्नागिरी जिल्ह्यातले असतील, पण मला खात्री आहे येत्या 5 ते 8 वर्षानंतर 100च्या 100 डॉक्टर हे रत्नागिरी जिल्ह्यातले सर्वसामान्य कुटुंबातले असतील. काही लोकांनी एक पत्रकार परिषद घेतली, मला काही कळलंच नाही आणि आपले पण पदाधिकारी त्याच्यावर काही बोलत नाहीत, त्याच्या पुढचं मला काही कळत नाही. मेडिकल कॉलेजची पत्रकार परिषद घेऊन काही विद्वानांनी असं सांगितलं की हे मेडिकल कॉलेज रत्नागिरीमध्ये आवश्यक नाही, आवश्यक नाही, त्याची आवश्यकता नाही. ज्यांना काडी मात्रही अक्कल नाही ते अशा पत्रकार परिषद घेतात. आज मेडिकल कॉलेज होणं याचा अर्थ आपलं रत्नागिरी शहर, आपला रत्नागिरी जिल्हा हा पहिल्या महाराष्ट्राच्या 10 जिल्ह्यांमध्ये जाऊन बसणार. आज आपल्याकडे 100 विद्यार्थी आले, काही चंद्रपूरचे आहेत, काही गडचिरोलीचे आहेत, काही परराज्यातले आहेत. हे पुढं पुढं जाऊन 1500 विद्यार्थी होणार आहेत. आज इंजिनिअरिंग कॉलेज आपण केलं, 3 वर्षामध्ये 600 विद्यार्थी त्या ठिकाणी शिकत आहेत, ते देखील विद्यार्थी 1500 होणार आहेत. असे 5 ते 6 हजार विद्यार्थी तर रत्नागिरीमध्ये शिकायला आले तर रत्नागिरीच्या आर्थिक व्यवस्थेचा कायापालट होणार आहे. मला तर वाटतं खेडशीपर्यंतच्या लोकांना रोजगार मिळणार आहे. पेईंग गेस्ट म्हणून असेल, काही लोक डबे सुरू करतील, काही लोक अजून काही रोजगार करतील. मला अजून आठवतं, मला कुठच्या तरी एका नेत्याचं भाषण, एक जेव्हा माणूस राहायला शहरामध्ये येतो तो 20 लोकांना रोजगार देऊन जातो, एक माणूस. तुम्ही बघा, आज मी इथं आलो, किती लोकांना रोजगार दिला? बॅनरवाल्याला दिला, फुलवाल्याला दिला, मंडपवाल्याला दिला, माईकवाल्याला दिला, दिला की नाही? नारळवाल्याला दिला, नाश्ता मला मिळाला नाही पण नाश्तावाल्याला दिला, नाश्तावाल्याला कोणाला दिला? किराणा मालवाल्याला दिला, कांदेवाल्याला दिला. कांदे लावायची वेळ कोणावर येऊ नये पण कांदेवाल्याला दिला. म्हणजे मी इथं आल्यानंतर किती लोकांना रोजगार मिळाला? झेंडेवाल्यांना मिळाला, खुर्च्यावाल्यांना मिळाला. म्हणजे आता मी जे उदाहरणं दिली ती किमान 10 ते 12 दिली आणि म्हणून जे 15 वर्षानंतर किंवा 10 वर्षानंतर 7 ते 8 हजार विद्यार्थी रत्नागिरी शहरामध्ये जर असतील तर ते किती लोकांना रोजगार देऊन जातील याचा विचार देखील रत्नागिरी शहराच्या जवळ असलेल्या सगळ्या ग्रामीण भागातल्या जनतेने केलं पाहिजे. आज खेडशीला बघत असताना मी कधी ग्रामीण भाग म्हणून बघत नाही. खेडशी ही नवी रत्नागिरी आहे, कुवारबाव ही नवी रत्नागिरी आहे, मिरजोळा ही नवी रत्नागिरी आहे, शिरगाव ही नवी रत्नागिरी आहे. त्या नवी रत्नागिरीमध्ये राहण्याचं भाग्य तुम्हाला मिळालं आहे, तर ते तुम्हाला मिळालेलं असताना तुमच्या सगळ्या नागरी सुविधा पूर्ण करणं ही तालुक्याचा आमदार म्हणून माझी जबाबदारी आहे. आणि म्हणून माझ्याकडे यायला कुठच्याही मध्यस्थाची गरज लागत नाही. कसबेकर सर, तुम्हाला पण माहिती आहे, माझ्याकडे मध्यस्थी कोणी घेऊन आला तर मी भेटत पण नाही.
माझ्याकडे 24 तास मी ज्यावेळी रत्नागिरीमध्ये असतो, मला कोणी येऊन भेटावं, माझ्याकडनं काही काम करून घ्यावं. अनेक माझे पदाधिकारी हे देखील सांगतात, साहेब ज्याच्या पत्रावर सही केली त्यानं तुम्हाला मतदान केलेलं नाही. त्यावेळी मी त्यांना सांगतो, जरी मला मतदान केलं नसलं तरी त्याच्या घरापर्यंत रस्ता जाणं ही काळाची गरज आहे, म्हणून त्याला मी रस्ता मंजूर करून दिला. आपल्याला आठवत असेल एका गावातला पाण्याचा प्रश्न, अख्खी ग्रामपंचायत माझ्या ताब्यामध्ये होती आणि 2 लोकांनी विरोध केला होता, ती घरं बाजूला होती. 11च्या 11 सदस्य मला सांगत होते की साहेब त्या 2 घरांना जर पाणी दिलं तर उद्या तुमचं पाणी पिऊन तुमच्या विरोधामध्ये काम करतील. पण मी त्यांना सांगितलं, तुम्हाला राजीनामा द्यायला लावेल, पाण्यापासून कोणालाही वंचित ठेवायचं नाही. त्या दोन्ही घराला बाबूशेठ आपण पाणी दिलं आणि 8 दिवसानं त्याची प्रचिती अशी आली की ते स्वतःहून खजील होऊन माझ्याकडे आले आणि त्या दोन्ही लोकांनी माझं नेतृत्व स्वीकारलं. याचा अर्थ विरोधकाचं काम करायचं नाही, विरोधकाचे रस्ते करायचे नाहीत, विरोधकांना पाणी द्यायचं नाही, अशी मी माझ्या 25 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये कधीही भूमिका घेतली नाही. मी 20 वर्ष कदाचित आमदार असेल, पण यावर्षी माझ्या देखील राजकीय कारकिर्दीला 25 वर्ष पूर्ण होत आहेत आणि या 25 वर्ष माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तुम्ही सांभाळलं म्हणून तुम्हाला देखील धन्यवाद दिले पाहिजेत की 25 वर्ष राजकारणामध्ये काम करणं हे एरागबाळ्याचं तर काम राहिलेलं नाही. म्हणून मी सांगतो की इथं पूर्वी असं सांगायचे, इथं रेकॉर्ड दोनदाच निवडून आलेल्या आमदाराचो, तिसऱ्यांदा आमदार त्या नावाचा निवडून येत नाही. रोजगार दिलाय बाबा, लाव ना. तर एखादा व्यक्ती एकाच नावाचा 2 वेळेपेक्षा जास्त निवडून आला नाही, हा रत्नागिरीचा इतिहास होता. तो इतिहास मोडण्याचं काम तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मी केलं. तुम्ही मला 4 वेळा निवडून दिलं. बाळासाहेब सावंतांनंतर रत्नागिरीला त्याचं बिल कॅन्सल करून टाका, सगळं करून झालं. तर बाळासाहेब सावंतांनंतर मंत्री होण्याचं जे भाग्य तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मला मिळालं. कॅबिनेट मंत्रीपद रत्नागिरीला पहिल्यांदा मिळालं, माझ्या रूपानं कदाचित मिळालं असेल, पण तुमचे आशीर्वाद होते म्हणून मला मिळालं. आणि म्हणून रत्नागिरीच्या राजकीय इतिहासामध्ये माझ्यामुळं जी काही रेकॉर्ड मोडली गेली याचं कारण फक्त रत्नागिरीकरांचा मला असलेला आशीर्वाद आणि तुम्ही केलेलं मतदान हे मी कधीही विसरू शकत नाही. आणि त्या ऋणातच राहून या संपूर्ण तालुक्याचा विकास करणं ही माझी जबाबदारी आहे. पुन्हा एकदा आपण सगळ्यांनी मिळून माझा सत्कार केलात, माझं अभिष्ट चिंतन केलं, माझ्यासाठी या ठिकाणी थांबला, त्याबद्दल मनापासून मी आपल्याला धन्यवाद देतो. आणि पुढच्या वेळी खेडशीमध्ये जर कार्यक्रम असेल तर 4चा वेळ दिलेला असेल तर मी 2 वाजता येऊन बसेन, तुम्ही तेही चिंता करू नका, तुमची वाट बसेल.
आता प्रायश्चित्त घ्यायचं मी ठरवलेलं आहे. कसबेकर साहेब, तुम्ही 4 वाजता कार्यक्रमाला, मी 2 वाजता हजर. तुम्ही मला चहा द्या, जेवण द्या. आता कोणी नाश्ता घेतला आहे म्हटलं ते काय माझ्यापर्यंत पोचलेलं नाही, पण नाश्ता देऊ नका. पण एक खात्री आहे, उपाशी आलो तर खेडशीमध्ये जेवण मिळू शकतं ना. एवढी विकासाची कामं केलेली आहेत. आणि म्हणून जो पुन्हा एकदा आपल्याला त्रास झाला आहे त्याबद्दल मनापासून आपली दिलगिरी व्यक्त करतो. आणि भविष्यामध्ये खेडशी गावात एकही विकास काम शिल्लक राहणार नाही हे आपल्या सगळ्यांना हमी देतो. झालेल्या निधी मंजूर झालेल्या सगळ्या कामाची भूमिपूजन झाली असं जाहीर करतो. आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.